सर, काय सांगाल, आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं, नक्की काय विषय आहे हा सगळा?
जळगाव मार्केट कमिटीचे आमचे सभापती श्यामकांत बळीरामजी सोनवणे यांनी आज सभापतीपदाचा राजीनामा दिलेला आहे. 6 तारखेला सभापतींच्या विरोधामध्ये आमच्या संचालकांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केलेला होता. या मधल्या कालावधीमध्ये कम्युनिकेशन व्हायला वेळ लागला संचालकांशी. माझा प्रयत्न असा होता की हे एक दिलानं एकमतानं याच्यातून मार्ग निघाला पाहिजे. 6 तारखेला जेव्हा अविश्वास ठराव दाखल झाला त्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे 5 तारखेला सभापती आणि मी माझ्याकडे आमची मीटिंग झाली होती, आमची चर्चा झालेली होती. कारण याच्या अगोदर उपसभापतींनी राजीनामा दिलेला होता. उपसभापतींची नवीन निवड जी आहे ती 12 तारखेला लागलेली होती. आमची 5 तारखेला सभापती आणि माझी जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला असं ठरलं होतं की 11 तारखेला आपण आपल्या सर्व संचालकांची मीटिंग आयोजित करावी आणि त्या मीटिंगमध्ये उपसभापती कोणाला करायचं आणि सभापतीच्या संदर्भामध्ये काय चर्चा करायची त्या बाबतीमध्ये ती मीटिंग आम्ही घेणार होतो. परंतु त्याच्या अगोदरच 6 तारखेला आमच्या संचालक मंडळींनी अविश्वास दाखल केला आणि त्याच्यामुळे आजपर्यंत ती परिस्थिती निर्माण झालेली होती. आणि काल मी सभापतींशी चर्चा केली की आता आपल्या आपसातला विषय आहे, काहींच्या इच्छा दिसत आहेत की कोणाला सभापती व्हायचं आहे, कोणाला उपसभापती व्हायचं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं म्हटलं की आपण राजीनामा दिला तर एकमताने हे सगळं आपल्याला व्यवस्थित करता येईल आणि त्या पद्धतीनं सभापतींनी आज राजीनामा दिलेला आहे.